नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले साडेसहा. चुलीवरती छान शिककाई शिजत ठेवले आणि इकडं ताईंना आईंचं ना तेल वगैरे लावणं, न्हायला वगैरे घालायचे. शिककाई म्हटलं ना तेलाची आंघोळ ही असतेच असते. आणि नेहमी माझी आई बोलते ना, सोलापूरची आई म्हणजे सईपरीची मम्मू, की जेव्हा लेक माणूस घरी येते ना तेव्हा ना भावाच्या बाथरूममध्ये म्हणजे न्हाणीमध्ये तर असं डोक्यावरनं पाणी पडलेलं असावं तेलाचं. त्याने काय होतं सांगू का, एक पूर्वीची रूढी, एक परंपरा आहे बरं का, तर पूर्वीपासून चालत आलेली ती परंपरा आहे, ते आजपर्यंत अजून माझी आई आणि इथली आई दोघींनी तर टिकवले की भावाची गरिबी दूर होती म्हणे बहिणीनं आंघोळ जर केलं ना आल्यानंतर. तर अशी पद्धत आहे आणि ही पद्धत खरंच खूप चांगली आहे, कधीच मोडकळीला येऊ नये मला तर असं वाटते बरं का. माझ्या दोन भाच्या, त्यांचे पण केस बघू शकता, अगदी दाट घनसर असे केस आहेत बरं का. तर आईंचं यांचं तेल वगैरे लावणं, अक्षरशः सगळ्यांना आईने सईपरी सकट आंघोळ घातले, तर तेल वगैरे लावणं चालू आहे. आणि माझं ना आज इडलीचं म्हणजे प्लॅन आहे, तर इडलीचं माझ्या आतमध्ये तयारी चालू आहे. जसे की खोबरं तर काल संध्याकाळी ताईने चिरून ठेवलेली आहे आणि संध्याकाळीच मी पूर्ण असं तयार करून ठेवली, जसं की डाळ, साखर, मीठ, हिरवी मिरची, आलं सगळं मी एकत्र ठेवलेलं, लसूण वगैरे, जेणेकरून मला सकाळी सोपं व्हावं. जर सांबरची पण तयारी चालू आहे, कांदा टमाटर मोठं आणि त्याच्यामध्ये एक चिंच आणि दोन प्रकारचे डाळ आहेत, मसूर डाळ आणि आपली तुरीची डाळ. तर कुकर वगैरे मला लावून घ्यायचं आहे आणि ठेचून वगैरे लसूण सगळं घेतलं आहे, जसं की ना मला पटकन नाश्ता करायला यावा आणि जास्तीचं गडबड होऊ नये. आणि सकाळची देवपूजा वगैरे सगळे आवरले. आज सुतकाचा पाचवा दिवस, तर आमच्या इथे पाच दिवस सुतक पाळतात, कारण की भावकी खूप मोठी आहे ना. आणि आज देव वगैरे घासून घेतले आणि आज खत तसं जर बघायला गेलं तर मी खूप लवकर उठले, कारण की देव घासायचं म्हटलं ना खूप उशीर लागतो, सडा रांगोळी आणि घरी कोणतर असं नवीन पाहुणे रावळे आले तर जरा म्हणजे कामात बदल होतो. ते कामात बदल होऊ नये, नेहमीप्रमाणे वेळेतच कामं व्हावं असा एक माझा अट्टास असतो. कुकर लावत लावत ना आपलं सांबरची माझी तयारी चालू आहे, जसं की आपल्या मसाल्याच्या वाटीमध्ये जसं की आंबारी, परत आपलं रोजचं लाल तिखट आणि सांबर मसाला, जिरं पावडर हे सगळं एकत्र मी एका वाटीत घेतलंय. तर ताईंची सुद्धा मध्ये मध्ये मला मदत चालू आहे बरं का. फ्लावर आणि वांगं चिरणं चालू आहे, तसंच भाजीची पण माझी तयारी चालू आहे. नाश्त्याबरोबर किमान भाज्या तरी व्हायला पाहिजे असं माझा एक अट्टास होता. आणि तर खोबरं बारीक करणं माझं चालू आहे चटणीसाठी. चटणीची माझी पद्धत सांगू का, जे काय मी सगळं चटणीसाठी साहित्य घेतलं होतं का ते एका सगळं एका पात्र्यात काढून घेतलं आणि गॅसवरती एक पातेल चढवलं, तेल त्यात त्याच्यामध्ये जिरे मोहरी आणि फक्त कढीपत्ता बास आणि वरून तडका द्यायचं आपल्या ज्या खोबऱ्याचं वाटण आहे का त्यात, कारण की खोबऱ्याच्या वाटणमध्ये दुसरं घालायची काही गरज नाही. जेव्हा आपण बारीक करतो त्यावेळेस लसूण आल्यापासून मिरचीपासून साखर मिठापासून सगळं घातलेलं आहे, त्यामुळं वरून घालायची काही मला गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही करू बघा, खूप छान अशी ना खोबऱ्याची चटणी लागते. परी आपली झोपेतले उठले उठल्या उठल्या आत्या आपली कुठे तिचं विचारपूस चाललंय आणि ते इथं आईंचं आपलं चाललंय आंबं आपण काढायचं का, कारण की ताईंना लोणचं करून द्यायचं आपल्या पद्धतीनं आंब्याचं. रात्रभर आंबाना आपण भिजत घातलेलं आणि काढायचं, त्याला काढून सुकवायचंय. तर प्रत्येकाला तुम्हाला बोलल्याप्रमाणे आज मस्तपैकी तेलाची आंघोळ चाले, परीबाईने नंबर लावले आंघोळीला.
भरपूर मुलं झालेत. अक्षरशः सांगते, उठलं की प्रत्येक जण नंबर लावते आंघोळीला. आणि इकडे मी भाजी आत गॅसवरतीच तडका मारून चुलीवरती ठेवले. वांग आणि फ्लावर मिक्स सुक्कं करणार आहे, ह्याला मी आणखीन आटवणार आहे. आणि तिकडे शेगडीवरती आपलं शिककाई सुद्धा ठेवले आणि इडलीचं पीठ पण खूप छान असं भिजलं गेलंय. तर एकसारखं मी त्याला एकदम फेटून घेणार आहे. आणि इकडं आपलं कुकरसुद्धा लावून झाले. लागलंच इडलीचे भांडं पण मी धुवून ना तेल लावून घेणार आहे त्याला. आणि चला इडल्या वगैरे करून घेणार. जस जसं आंघोळ होतील तस तसं माझं इडल्याचं प्लॅन चालू आहे. असं एक माझा अट्टाहास असतो की प्रत्येकाला गरम गरम इडली मिळावी, असं नको की एक राहिलंय एक नको. आणि आमच्या घरात चहा लवर इतका आहेत, तुम्ही सोन्याचा जरी घास करून दिला तर ते घास पहिलं खाणार नाहीत, आधी एक कप चहा पिऊनच मग दिवसाची सुरुवात ते चालू करणार बरं का. जस जसे बच्चे कंपनीना आंघोळ करत होते तस तसं माझं चहा देणं पण चालू आहे. एका बाजूला चहा ठेवलंय, एका बाजूला माझं इडली करणं चालू आहे. आणि तुम्हाला सांगू का, इडली भिजवताना जर आपलं जर तांदळाचं डाळीचं प्रमाण जर व्यवस्थित असेल ना, खरं सांगू का इडल्या आपल्या खूप छान होतात. आणि इकडं कुकर पण आपलं लावून झालेलं, गार झालेलं, तर डाळ वगैरे आपली खूप छान शिजली गेलेली आहे बरं का. लागलंच म्हटलं सांबरची सुद्धा तयारी करून घ्यावं. तर इकडे सानिकाची आंघोळ झाली, देवाला नमस्कार करून घेतल्या त्या, तर त्यांना चहा वगैरे दिलं. सांबर करायची तयारी चालू आहे. तर वाटीमध्ये तर आधीच मी सगळं मिश्रण घातलेलं आहे, त्यामुळे जास्तीचा पसारा होत नाही. कामाचं व्यवस्थित नियोजन आपल्या डोक्यात करून जर घेतलं ना, म्हणजे न गडबडता न गोंधळता किचनवरती पसारा न होता सगळ्या गोष्टी होऊ शकतात बरं का. आणि सांबरची रेसिपी मी बराच वेळा सांगितले, आता पण शॉर्टकट तुम्हाला सांगितलंय. सगळं मसाला एका वाटीत घ्यायचं आणि शक्यतो ठेचलेलं लसूण आणि आलंच घ्यायचं बरं का तडक्याला, खूप छान असं सांबर लागतं. आणि गूळ घालायचं, आणि गुळाने कशी एक वेगळी टेस्ट येते, जास्तीचं पण घालायचं नाही, अगदी नॉर्मल थोडंसं चव बदलण्यासाठी. तर मी सगळ्यात शेवटी गूळ घातले बरं का. एरवी मी तेलामध्ये जेव्हा आपण चिंचेचं कोळ वगैरे घालतो का त्यावेळेसच मी गूळ घालत असते, पण मी थोडीशी विसरली गेलेली. आणि काय श म्हणजे काही हरकत नाही, शेवटी जरी घातलं तर काय नाही. आणि आपलं पीठ बघू शकता इडलीचं इतकं आणखीन शिल्लक आहे, खोबऱ्याची चटणी पण झाली.
सकाळचे वाजलेत आठ, तर सगळ्यांच्या आंघोळ्या चालत. तर आता सई आणि सार्थक असं दोघं राहिले, तर सगळ्यांना मुलांपासून ते मोठ्यापर्यंत शिककायची आंघोळ चालू आहे. तर मी नाही घेतली, कार परवा डोकं धुतले. तर आणखीन थोडी एवढी शिककाई आहे, तर आता ह्यात कोण कोण घेते माहीत नाही. तर लागलंच ना वांग तडका मारलं मी चुलीवरती. चूल आपली मोकळी कशाला ठेवायची म्हटलं. वांग मिक्स फ्लावरची भाजी ताईने दिलेली चिरून. आणि आतमध्ये तसंच माझं ना कणिक मळून झालं, परत इडल्या करणं चालू आहे, चटणी सांबार दोन्ही तिन्ही सगळं झालं. आता ह्यांनासुद्धा फोन केले, सगळे आल्यानंतरच खायचं असं सगळ्यांचं चालू आहे. तर मस्तपैकी आपलं सांबार पण छान झाले आणि खाताना सगळ्यांचे रिॲक्शन बघू तर कसं झालंय इडली सांबार. तर इडलीचं पण बंद केले. आता मी ह्याला काढून ना पाच ते सहा मिनिट मी असंच ठेवत असते बरं का. हे जे साचे आहेत ना इडलीचे, का गडबड केलं की पूर्ण जाऊन चिटकतं आपलं भांड्यालाच, त्यामुळं गडबड करायची नाही. तर ह्यानी येईपर्यंत पटपट बॅच लावून घेते. फक्त सई आणि सार्थक दोघंच राहिलेत आंघोळीचे, आणि सकाळचे वाजलेत आठ. तर चला इडल्या बनवून घेऊ. सगळ्या इडल्या ठेवल्या गार होण्यासाठी. तर सगळं गार झाल्यानंतरच मी हे सगळं काढून घेणार आणि दुसरी बॅच लावून घेणार.
परे केली आंघोळ
हम्म. हा.
आणि गार झालं ना तर व्यवस्थित अशी आपली इडली नेते, अजिबात भांड्याला वगैरे लागत नाही. जवळ दाखव पिल्लू, अजिबात भांड्याला लागत नाही. आणि बघा जाळी अगदी जाळीदार अशी आपली इडली झाली, मऊ लुसलुशीत का नाही सानू? पण सानूला इडली आवडत नाही म्हणते, सानूला हे करायचं डोसा करायचा आ लाजते. तर बघू शकता अगदी मऊ अशी लुसलुशीत आपली छान इडली निघते. तरी सगळी बॅच मी आता काढून घेते.
आई मला पण डोसा.
तुला पण दरवेळेस करतेस ना इडली बरोबर डोसा?
हो.
तर एकदम मस्त. कुठलाही पदार्थ जर बनवलं गेलं तर व्यवस्थित झालं तरच करू वाटतं, नाही तर अजिबात नाही. तर आपल्या सगळ्या इडल्या मस्त झालेत. आणि एक इडलीची बॅच लावून घेते आणि तसंच इकडे डोसे बनवायला घेते. आणि नाश्ता झाल्यानंतरच मग ना बाहेर चपात्या बनवून घेते. सावली असेपर्यंत चला त्या सगळ्या इडल्या काढून परत एकदा बॅच लावून घेते. आणि आपला डोस्याचा तवा वगैरे मला धुवून घ्यायचे, मला माहिती नव्हतं सानूला इडली आवडत नाही. तर चला,
दे सोनू.
आज नाण्या धुण्याचा दिवस आहे असं वाटायला दिवाळीच आहे, फक्त एवढंच की पहाटे उठला नाही आपण. होय सानिका, चारला उठायला पाहिजे होतं, चारला. असं असं मी रात्रभर जागरण झाले पावसामुळं, पाऊस बी पडलं नाही, वरनं खाली खाली वर.
शिका ना त्या कानावर.
तर तिथं परीचा आत्याचं काय चाललंय माहित नाही. आणि इकडे मला कपडे भिजत घालायचे आहेत अजून.
तुझ्या कानावानीच आहे बारीक कान.
सावकाश सावकाश.
कुणाचं कान?
कान.
कुणाचं कान आवडतं?
तुझं कान.
चालेल.
काय लहान आहे का?
माझं पण कान लहान आहे.
आजी हाय हाय हा गेलं गेलं.
गेलं का? हं?
आजी माझ्यापेक्षा तिचा पाय छोटा आहे,
काय?
पा होय होय <laughs> होय.
तिचं सँडल मला बसत नाही. हा, बघ काल ट्राय केलं.
डोसे खाणाऱ्यांसाठी डोसा. तर इथं ताईच वाढतंय सगळ्यांना इडली. ए बोलो की सोनू, सानू या चला. काढ काढ, तुला लागत नसेल तर परी उष्ट नको ठेवू. ताटे देऊ का अजून ताई? इथं आहे ते. कोणा ह्याच्यात डोसाही बसत नाही म्हणून हे दिलं नाही. सार्थक आणि ह्यानी ह्याने आंघोळ करते ते की चमचे पण दिले.
प्लीज थांब.
पहिला डोसा कोणाला पाहिजे?
मला
आ एक नंबर क्रिस्पी डोसा. थांबा, ठीक आहे, कोणाला पाहिजे?
एक क्रिस्पी कर ना. मला पण.
कोणाला देऊ? कोणाला देऊ? अन्याय होतोय.
नाही, पहिल्या मुलीला द्यायचं नसतं.
पहिल्या मुली द्यायचं नसतं. श्रुतिका पाहिजे, दुसरी आहे.
<laughs>
चला, असं गरम गरम बसलं का नाही पटपट द्यायला येते डोसा. डोसा तुम्हाला बे बाबा पहिल्या इडल्या खायच्या, इडल्या भरपूर केल्या.
मला पण. मी इडली नाही खाणार पण डोसा नाही. I don't know. हा
तुम्ही नुसतं ताटे घेऊन बसा की पटपट पट आवरतंय.
वाव. आ हा
आ हम्म.
बस ना.
हा हा, छान झालं ना
तुम्ही डोसाच खाताय.
त्यांना यात्रेत काय खाल्लं?
डोसा?
तीच की मी तीच सांगायला लागली.
जी बनवत नाही ती बाहेर खायचं.
नाही आवडत गं दुसरं काय.
हे खायचं ना चायनीज.
नाही आवडत मला. तिला आवडत नाही तसलं.
मंचुरियन.
नाही, अरे किती छान लागतंय.
तसलं काय आवडत नाही मला.
एका दिवशी जाऊया काय, इथले तर गाडीत एवढे लोक बसतो की आपण चायनीज खायला बसेल की सांगोल्यापर्यंत जाऊया चार पाचच्या वेळेस.
हम्म.
श्रुतिकाला विचार, लगेच सांगते.
श्रुतिका काय कसं झालंय? आजी म्हणते त्या तुमचा डोसा व्हायला लागलाय, तयार व्हायला लागलाय. सकाळचे वाजले दहा, तर इकडं पाण्यातून कैऱ्या आपल्या काढलेल्या गेलेले आहेत, तर ह्यांचं फोडणं चालू आहे. तर इथं माझं ना खरं सांगतो तुम्हाला कपडे आणि भांड्याची तयारी चालू होती. तर ह्यांचे मस्त गँग आहेत का, जे जे पिवळे पिवळे दिसते ते खाणं मिठाबरोबर चालू होतं. तर आंबे फोडल्यानंतर सगळ्या फोडी मी ताई आणि आई पुसून घेऊन ना असं फॅन खाली मी हडकत घातले. म्हणजे म्हणजे दोन तीन तास तर किमान ना आपलं हे जे फोडलेले जे काप आहेत का आंब्याचे हडकत घालायचेच बरं का. हडकत घातल्याने बरंच फरक पडतो आंब्याचं लोणचं घालण्यासाठी. तर इथं स्वच्छ धोत्राचं कापड घेऊन मी एकसारखं हडकत घातले. आणि बाहेर आहेत ना बरेच बायका अशी गप्पा मारला आले, ताई आणि आई आम्ही सगळेच गप्पा मारत होतो. आंबे फोडले दहा वाजता, पण वाळत घालायला बारा वाजले, काही हरकत नाही. इथे बच्चे कंपनी सगळे टी व्ही बघतात, तर त्यांना विचारलं तर कधी जेवणार, तर सगळ्यांची पोटं फुललं आहेत, तर कोणच नाही बोलतंय. तर बघा एकामेकांची मस्ती वगैरे चालले, कोण टी व्ही बघतंय, कोण दंगा मस्ती करते. तर असं तर दिवसभर चालणार आहे. सुट्टी म्हणतात तर ह्यालाच म्हणतात. किती चार आंब्याचं बास होईल का
चार का काय?
मग? हो किती
काय अर्धा किलो तर बघू आता आजचा कसा होतोय.
आज कसं होतंय बघू, मग करू
लोणच्यासारखं एकदा करून ठेवायचं वर्षभर.
वर्षभर. तर मुरंबा करायचंय, तर सई मुरंबा कर म्हणून पाठीमागे लागले. अगं माझ्या सोन्या हलकस साल काढ, नाही तर साल नको काढू, राहू दे, काय होत नाही, काय नाही होत.
नको.
साल काढू दे ताई, मग नॉर्मल साल काढ, तू जास्त काढायला आले. तर सई परिचय लागले, आम्ही मदत करणार.
नॉर्मल म्हणजे असं.
हा नॉर्मल नॉर्मल काढ. तर माझा आवरायचं आहे, ह्यांनी किसेपर्यंत मी गुळ आणि विलायची वगैरे तयार करून ठेवते. ए बाई उकडते परू, हा परू केस टाकले ते की बरं. <laughs> गरमीच एवढी आहे. चला मुलं मदत करतात मला. स्वच्छ आंबे बिंबे सईनं मस्त धुवून घेतलंय आणि यांचं चाललंय कसं काय होईना पण चाललंय, मदत करणं चाललंय आईला आपल्या. हा हा हलकसं काढ बघू तू कशी किसतेस बाळा. दे आता तेवढं राहते सोनू, तेवढं आहे आणि हलका हलका काढ, तू जास्त गर घेते.
अगे एवढं. आलं का कसं?
एकदम हलकं आपण बटाट्याचं साल ओहो किती जोर लावून काढते म्हणून तसं निघते. बघ असं ओय, किती गर निघाला.
असं का? असं ग्रीन मध्ये का?
हम्म ग्रीन हा तसं. हम्म अजून दोन तीन घेतेच आंबे.
किती एवढं होतंय या?
थांब हे पण दोन घेऊ. किसताना लागतंय का? ओक्साई
काय सगळं?
आलं का?
पिकला नाही.
मुरंबा करायचा आहे, मुरंबा साखर घालून.
थांब बाळा, नको लागणार.
गुळांबा कर की.
आत्या साखरेचं बोलते ते.
बरं, असं गुळ घालायचं.
सोनू, साखरेचं पण खूप छान लागतंय दिसायला. असं ते चॉकलेट आहे बघ ते, एक रुपयावाला कुठला असतंय बघ ते.
नाही, परत करू ते गोळ गोळाचा.
बंद झालं वाटतं तुमच्या बाजूला.
हा, साखरेच करू आत्या, साखरेच म्हणते. हा,
साखरांबा.
ते आंबट नको घालायला.
कुठलं घालतो की.
अगं
त्यात घालताय.
हा, त्याला काय होतंय, साखर आहे त्याच्यामध्ये.
पिळायचं नाही.
इथं वेलची सोनं चालय इथे दोघींचं मध्ये मध्ये.
कर ना असं उलट असं. मग हे आता असं असं कर, असं असं असं.
लागल लागल हाताला तसं. निघत नाही ना? नाही निघत. तर आम्ही असं विचार केलता की ह्यातलं जे आंबट पाणी आहे ना काढून घ्यायचं, पण नाही निघत. मुरंबा करण्यासाठी ताईची सईची परीची खूप मदत झाली. सई परीने साल काढून दिली आणि परी आणि आत्या थोडं थोडंसं म्हणजे किसून घेतल्या. तर बऱ्यापैकी ताईंनी किसलं. पोरांचं कसं असतं, थोडं किसलं रे किसलं क- कंटाळा आला आणि खेळायला गेले आणि भुर उडून गेल्यासारखं बाहेर जातात खेळायला. तर ताईंनी बऱ्यापैकी ना आंबे किसून दिलेले आहेत बरं का. हे लोणच्याचा आंबा आहे, त्यामुळे दिसायला असं दिसतंय बरं का. तर मुलांना पेशन्स अजिबात राहत नाही. तर परी सारखी विचारायची की लगे होते का, लगेच होते का. तर मी तुम्हाला सांगू का, कढई घेतली आधी, कढईमध्ये थोडंसं तूप, जास्त पण घ्यायचं नाही, अगदी थोडं तूप घ्यायचं. आणि तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपलं किस टाकले आंब्याचं आणि त्याच्यामध्येच कने थोडं वेलची पावडर वगैरे एकसारखं एकसारखं फिरून घेतले. मुरंबा करताना ना गुळ पण वापरतात आणि साखर पण वापरतात. तर ताईंना साखरेचा पाहिजे होतं, पण सईला गुळाचा पाहिजे होता. म्हटलं शेवटी आता आत्या म्हणाले म्हणजे ताई म्हणाले की गुळाचं करा साई बोलते, तर तसंच तर गुळाचाच होऊ दे. आणि खरा शक्यतो गुळाचा मुरंबा खूप छान लागतो बरं का. दोघींना थोडं सुद्धा पेशन्स नाहीये, कधी होते कधी होते कधी होते तसं सारखं चालू होतं. आणि जेव्हा आम्ही कैरी किसायला घेतली होती, एक कैरी ना थोडीशी म्हणजे असं पिकल्यागत होती, ते मुलांचं खाणं चालू आहे. तर इथं एकसारखं एकसारखं ना आपलं ढवळणं चालू आहे बरं का. गूळ आणि कैरी आणि वेलची पावडर, थोडंसं तूप, तर एकसारखं एकसारखं ढवळत राहायचं. आणि थोडंसं ना गूळ घातल्यामुळं पाणी सुटतं. पाणी सुटल्यानंतर कोणी नवीन जेव्हा करताना मुरंबा घाबरू शकते, कारण की थोडंसं पांचट पांचटपणा होतं, पण काही नाही, काही हरकत नाही. एकसारखं एकसारखं हलवत राहायचं आणि त्याच्यामध्ये गूळ असतो ना, त्यामुळं ना करपायची शक्यता असते, त्यामुळे सारखं ढवळत राहायचं. तर दुपारचे चार वाजले, चार वाजले म्हटले की घरात सगळे इकडे तिकडे इकडे तिकडे फिरकत असतात चहाला. सानू बोलली मी चहा करते आणि इथं लोणच्याची तयारी चालू आहे. जसं की हळकुंड फोडून घेतले आणि मिक्सरला लावायचं होतं पण लाईट नव्हती.
त्यामुळे त्याला बाहेरच उन्हात ठेवले. जितकं उन्हात ठेवताल तितकं हळद आपली बारीक होते मिक्सरच्या भांड्यामध्ये. सानू इकडं चहा उकळतोय तर आपलं मुरंबा पण इथं तयार होते बरं का. तर तयार कसा झालाय हे ओळखण्यासाठी एक तार आली की आपला मुरंबा तयार झालाय असं समजायचं आणि गॅस बंद करायचं, तर परफेक्ट आपला मुरंबा तयार होतो. तर सानिका तसंच मला ती काय काय डिश बनवते ना ते मला दाखवत होती, बरंच काय काय डिश त्यांना येते. तर बरोबर मुरंबा बनवायला ना अर्धा तास लागले बरं का, अजिबात गडबड करायचं नाही. जोपर्यंत सईपणीनं रिझल्ट दिले बरं का, तर मुरंबा एक नंबर झालाय असं बोलतात.
वातावरण इतकं भारी सुटलं ना, रोजच्यापेक्षा जास्त गार मस्त. आणि सई परी सार्थक चाललेत गावात. होय हो, एक किलो गुळ पण आणा मिठाबरोबर. हा पाऊस येतोय, पळा लवकर. हा हा वातावरण एक नंबर. टाटा, जावा, विसरू नका. छान सुटले वारं, खरं लय सुटले, आधीच वारं सुटले.
भरपूर झालाय.
मग पाच सात आंब्याचे ते तर सानू सांगणार खाऊन करा. सईपरी असंच ते आहे चमच्याचं घेऊन खाल्ले ते. हा कसं झालाय आंबट गोड ना. हम्म, आणि वारं घरात इतकं येते, बरंच वारं सुटलंय आज. वारं कावदर म्हणताय ना आपण, तशापैकी वारं सुटलंय. असल्या भयंकर वाऱ्यात आमचं चाललंय आईस्क्रीम पार्टी. त्या कुत्र्याला काय तर झालंय सोनू, उठे ना सकाळपासून. हा उठे ना श्रुतू, बोलत जावा काय तर श्रुतू. मी आमची लाजाळू भाची आहे. हा उठली का? हम्म. हवेशीर सगळे नातवंड घेऊन आजी बसले. तर फोटोशूट पण ह्यांचं करायचं आहे, तर ह्यांचं फोटोशूट करून घेते आधी. इतकं वारं सुटले, भयंकर वारं सुटले, सगळे मजा घेत आहेत आणि आम्ही सगळे बसले. वर म्हातारी पण गरजते, जबरदस्त वार आहे. तर सई परत एक शॉर्ट म्हणून अशा वाऱ्यामध्ये छान दिसते ना लोकेशन. तू कशाला आणली ती वर जायचं सोडून पॅराशूट घेऊन? <laughs> आमच्या परीचं छोट्या छोट्या गोष्टीत मोठा मोठा आनंद असते, सगळ्या गोष्टी खेळते. जाशील बरोबर. मग मोठी दीदी कशासाठी असते रे बाळा, शिकवण्यासाठी असते. आणि यांचं चाललंय इथं फोटोशूट. हा हा मोठे मोठे पावसात थेंब आला बघ. <laughs> एन्जॉय करा, एन्जॉय करा, कारण की इतकं आयुष्यभर जोरात पाऊस पडतोय. तर पाऊस पडायला लागलाय. हे पण आले मळ्यात ना. काय आहे कुठं? नको नको, मी आणते की लावते की. आणि आता पन्हाळ्याखाली आता बादल्या लावून घेते गोड पाणी आपल्याला. तर ह्या बादल्या आहेत ना, हे जे पत्र्याचा पन्हाळा आहे ना, त्याचं पाणी असं साठवून घेतो आम्ही आता. चला. <laughs>
आता दवाखान्यात आलो. आज करा, आधार कार्ड करा.
भरपूर असा पाऊस पडतोय आणि पन्हाळ्याखाली आतमध्ये पण थोडासा बादल्या वगैरे लावते आणि पाऊस थोडासा कमी पण वाटतोय तरी पण लावते. तेवढंच आपल्या धुण्या भांड्याला पाणी होते, गोडं पाणी पावसाचं. नळाचं कसं काही सांगता येत नाही आणि भरपूर गरजते आणि लाईट पण नाहीये घरी. तुम्हाला काय सांगू, सगळे मुलं ना नेचर अगदी चांगलं आहे, सगळे फोटोशूट करतात सगळे. आणि आतमध्ये जाऊन हे पण थोडंसं म्हणजे आत्ता आलेत मळ्यातनं दमून थकून, तर सगळ्यांसाठी चहा ठेवते. ताई आमच्या आपलं फिरत सगळीकडे फिरायला गेलेत, म्हणजे जे आपले आता त्यांच्या काक्या वगैरे आहेत तर तिकडे भेटण्यासाठी गेलेत. आणि मला पण आता आतमध्ये जाऊन स्वयंपाक करायचंय. तर कसा वाटला आमचा दिवसभराचा रुटीन आणि मुरंब करण्याची तुमची वेगळी पद्धत असेल का तेही सुद्धा सांगा. लोणचं घालायचं होतं आम्हाला पण लाईट आली नाही ना हो? नाही आले. तर ताईंसाठी लोणचं घालायचंय, त्यांना लोणचं म्हणजे घालून द्यायचंय आमच्या पद्धतीनं. आमचं लोणचं त्यांना खूप आवडलेलं. तर आज होतंय की नाही मला माहित नाही लोणचं घालायचं, कारण की जे हळकुंड आहे का ते बारीक करायचं होतं, लाईट नाहीये. आता आईनं बोलणार आहे मी, संध्याकाळ घालण्यापेक्षा उद्या आपण घालूया लोणचं. तर चला, असा दिवसभराचा छान छान रुटीन होतं बरं का. मस्त दिवस गेला. बच्चे कंपनीमध्ये भरपूर असे मुलं आले, गप्पा गोंधळ बघा, बघू शकता फोटोशूट कसं चालाय त्यांचं. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.